रिझर्वेशन आहे ना, तो अनऑर्गनाइज्ड आहे, त्याचं प्रतिनिधित्व नाही, तो एकत्रित येत नाही, तो लाजरा बुजरा आहे, त्याचं राजकीय हुनर नाही, त्याला कायद्याच्या सभागृहात जाता येत नाही, म्हणून तर ओबीसीचं रिझर्वेशन आहे ना. मागास म्हणून ही मागासाचीच लक्षणं आहेत ना. हा जर फॉरवर्ड असता, हा जर प्रगत असता तर तो एकत्रित आला असता, त्यानं स्वतःच्या हितासाठी निर्णय घेतले असते. पण तो अनऑर्गनाइज्ड याच्यावरून तो सोशली बॅकवर्ड आहे हे दिसून येतं. जर ओबीसी जर फॉरवर्ड असता, ओबीसी जर प्रगत असता तर ओबीसीचे आज पन्नास टक्के आमदार दिसले असते. सांगली जिल्ह्यामधून किती ओबीसीचे आमदार आहेत लोकनियुक्त, याचं उत्तर तुम्हाला माहिती आहे. सांगली जिल्ह्यामधले जे कारखाने आहेत त्या कारखान्याची मालकी कोणाची आहे हे तुम्हाला याचं उत्तर माझ्यापेक्षा तुम्ही या सांगली जिल्ह्यातले इथले लोकांचे वार्ताहर आहात आणि तुमचा अवेअरनेस हा माझ्यापेक्षा चार पट आहे या जिल्ह्याचा. त्यामुळे सांगली जिल्ह्यातल्या कारखान्याची संख्या काढा, सांगली जिल्ह्यातल्या डीसीसी बँकांच्या डायरेक्टरची संख्या काढा, सांगली जिल्ह्यातलं लोकप्रतिनिधी ठीक आहे, आता आमच्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेतले आजी माजी आमचे सदस्य असतील, परंतु सांगलीचा आमदार किंवा मिरजेचा आमदार समजा रिझर्वेशन असेल तर आपण दोन मिनिटं बाजूला राहू, पण बाकीचं बघा ना प्रतिनिधित्व, इथली लोकसंख्या कोणाची किती आहे याचा एकदा एकदा काउंट व्हावा सांगली जिल्ह्याचा, कळेल सांगली जिल्ह्यामध्ये ओबीसी किती टक्के आहे ते.
नाही, हे समाज बांधवांचं झालं.
ओबीसीची संख्या कमी आहे असं कोणी समजण्याच्या फंदात पडू नये. पश्चिम महाराष्ट्रामधले पंचवीस ते तीस विधानसभा कॉन्स्टिट्युएन्सी अशा आहेत की तिथं फक्त ओबीसी आणि ओबीसी आहे. त्यामुळे ओबीसी आज कधी नव्हे तो जाती जातीमध्ये विखुरलेला आहे, तो अनऑर्गनाइज्ड आहे, तो असंघटित आहे, म्हणजे ओबीसीना काही कळत नाही. या फंदामध्ये इथल्या लोकप्रतिनिधींनी पश्चिम महाराष्ट्रातल्या पडू नये. या माझ्या सांगली जिल्ह्यातल्या आठ आमदारांना आणि एका खासदारांना आम्ही हात जोडून आमची कळकळीची विनंती आहे की या सांगली जिल्ह्यामध्ये जर आम्ही ओबीसीच्या आमच्या हक्क अधिकारावर जर तुम्ही भूमिका घेणार नसाल तर आम्ही येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमच्या हक्क आणि अधिकाराविषयी जी जी माणसं बोललेली आहेत, ज्या ज्या माणसांनी सपोर्ट व्यक्त केलेला आहे त्या माणसांचा आम्ही विचार निश्चित करू.
निवडणुकांचा विषय.
न्यायाच्या आरक्षणाच्या बाजूने उभं राहावं. आजही आम्ही आजही खूप जबाबदारीने आम्ही आहे, पण ती केलेली मागणी लिगल ॲस्पेक्टवरती किती टिकते, कॉन्स्टिट्यूशनमध्ये त्या मागणीला किती आधार आहे, सुप्रीम कोर्ट त्या मागणी संदर्भात काय बोलतं, स्टेट बॅकवर्ड कमिशन जो संविधानिक कमिशन आहे, आयोग आहे, त्या आयोगाला एक्सक्लुजन आणि इन्क्लुजन महाराष्ट्राच्या संदर्भातलं, ओबीसीच्या संदर्भातलं जो घटनात्मक अधिकार ज्या आयोगाला आहे त्या आयोगाचं म्हणणं काय आहे, या कसोट्यावर तुम्ही कधी त्याचा अभ्यास करणार आहात की नाही? म्हणून मी वेळोवेळी म्हणत असतो की जरांगे पाटलांना मागणी ठीक आहे, मागणी असू शकते, गरिबी बेरोजगारी असू शकते ना, पण त्याला ओबीसीचं आरक्षण जबाबदार आहे हे जे त्यांना कुणी फिडिंग केलंय किंवा माझ्या मराठा तरुणांना हे जे कुणी सांगितलंय की ओबीसींना आरक्षण मिळाल्यामुळे आमच्यावर ही वेळ आली किंवा उद्या आम्हाला ओबीसीचं आरक्षण मिळाल्यानंतर आमच्या घरावरती डायरेक्ट सोन्याची कौलं येणार आहेत किंवा लाभाच्या योजना येणार आहेत किंवा आमची आर्थिक उन्नती येणार आहे, हे त्यांना सांगितलं कुणी? मुळात रिझर्वेशनची पॉलिसी ही इथल्या सामाजिक डिस्क्रिमिनेशनच्या बाबतीत, म्हणजे ज्याच्या बाबतीमध्ये ज्यांना सामाजिक दुय्यम वागणूक दिली गेली, ज्यांना हीनतेची वागणूक दिली गेली, ज्यांना तुच्छतेची वागणूक दिली गेली, त्या कम्युनिटीमध्ये जन्माला आल्या कारणानं त्यांना गावगाड्यामध्ये एक वेगळी सापत्न वागणूक दिली गेली, त्या लोकांचं प्रतिनिधित्व म्हणजे रिझर्वेशन आहे. रिझर्वेशन म्हणजे आर्थिक उन्नतीचा प्रोग्राम आहे हे सांगितलं कुणी? इथं सोशल असिस्टन्स आहे, इथं सोशल वेलफेअर आहे, इथं लाभाच्या योजना अनेक आहेत, बेरोजगारीच्या योजना अनेक आहेत. त्यामुळं आरक्षणाकडं आरक्षण मागत असताना आरक्षणाची आणि संविधानात काय मूलभूत तत्व आहेत, संविधानात काय तरतुदी आहेत, या गोष्टींचा अभ्यास नाही असं माझं म्हणणं आहे. या बाबतीवरती मी कितीतरी वेळा त्यांना सांगितलंय की तुम्ही आणि तुमचे सल्लागार किंवा तुम्ही जे काय आता भोसले समिती आहे, सुक्रे समिती आहे, या लोकांनी एकत्रित यावं आणि मग डिस्कशनला बसावं. यामधून चांगला एक चांगला मेसेज पुरोगामी महाराष्ट्र म्हणून पूर्ण जबाबदार प्रतिनिधी इथं उपस्थित आहेत, पदाधिकारी उपस्थित आहेत. तुम्ही आजही अजूनही तुम्ही भूमिका घ्या, अजूनही तुम्ही इथल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करा. अदरवाईज मग येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये आणि शेवटी आमच्या पुढच्या पिढ्या आम्हाला सुद्धा ऐकणार नाही. आमच्या पुढच्या पिढ्या आमच्या हक्क आणि अधिकाराविषयी निश्चित जर त्या बॅलेटमध्ये उद्या जर क्रांतिकारी निर्णय घेणार असतील तर त्याला तुम्ही आम्ही कोण अडवणार? त्यामुळे हे पोलरायझेशन होणे आहे. जर तुम्ही शांत बसत असाल, जर ओबीसीना तुम्ही गृहीत धरणार असाल तर हे होणे आहे इथून पुढच्या कालावधीत.
सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे.